Kala Darpan News.
Hupari, कर्नाटकातील कत्तलखान्याकडे कत्तलीसाठी एक गाय व तीन वासरे घेऊन जाणारा टेम्पो हुपरी येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी रेंदाळ कारदगा जाणाऱ्या रोडवर क्रशरजवळ शाहूनगर येथे अडवून हुपरी पोलिसांच्या ताब्यात दिलाय. फिर्यादी सोमनाथ भीमा गावडे, वय 36 वर्ष, राहणार माळभाग, सुतार गल्ली, कारदगा याने सदर फिर्याद दिली आहे. या प्रकरणी हुपरी पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरूच होते. या गुन्ह्यामध्ये तीन आरोपींची नावे समोर आली आहेत. अस्लम हसन पठाण, वय 21 वर्ष, राहणार शाहूनगर, रेंदाळ. अरबाज अनवर बेपारी, वय 19 वर्ष, राहणार शाहूनगर, हुपरी. विनायक महादेव दगडे, राहणार शाहूनगर, रेंदाळ, तालुका हातकणंगले. यावेळी पोलीस ठाण्याच्या आवारात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की लहान मोठी गाय व वासरू अशी एकूण सहा गोवंश वाहतूक करणारा टेम्पो रेंदाळ कारदगा रस्त्यावरून कर्नाटकातील कत्तलखान्याकडे जात असल्याची माहिती येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना समजली. सागर मेथे, प्रताप भोसले, प्रशांत साळुंखे, अभिजित माने, सूरज पाटील, ओंकार आढावकर, शिवदास माने, राजन नाईक खंचनाळ, शुभम चौगुले, सोमनाथ गावडे कारदगा यांच्यासह कार्यकर्त्यांनी टेम्पोचा पाठलाग करून रेंदाळ नजीक अडवला. यावेळी चालकाने उडवा उडवीची उत्तरे देण्याचा प्रयत्न केल्याने कार्यकर्त्यांनी हा टेम्पो हुपरी पोलीस ठाण्यात आणून पोलिसांच्या ताब्यात दिला.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.